ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर होत असलेल्या आरोपातील पीडित महिलेचा सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांच्या नावाशी संबंध जोडला जात असल्याकारणानं तळबीडमध्ये सरसेनापतींचे वंशज आक्रमक झालेत. तर आज रविवारी सरपंच परिषदेनेही आक्रमक भूमिका घेत सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या समाधीस्थळी अभिवादन करून या घटनेचा निषेध व्यक्त केला. खासदार संजय राऊत यांच्यासह संबंधित यूट्यूब चॅनलवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सरपंच परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी केली. यावेळी बोलताना सरपंच परिषदेचे अध्यक्ष जितेंद्र भोसले म्हणाले,
आम्ही सरसेनापती हंबीररावजी मोहिते तळबीडगावी या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी जमलेलो होतो आणि सर्व सरपंच या ठिकाणी आत्ता उपस्थित आमच्याबरोबर आहेत. या ठिकाणी दोन्ही घटना वेगवेगळ्या असताना सुद्धा त्या प्रकरणाला, मंत्री महोदयांच्या प्रकरणाला महत्त्व यावं म्हणून आदरणीय सरसेनापती हंबीररावजी मोहिते यांचा संदर्भ दिला गेला. हे अतिशय चुकीचं काम या ठिकाणी केलं गेलं आहे. संबंधित पत्रकार असतील, त्याबद्दल कोणी आणखीन संजय राऊत साहेब असतील, यांनी उल्लेख केला असेल तर त्यांनी या महाराष्ट्राची माफी मागावी. सरसेनापती हंबीररावजी मोहिते यांच्या तलवारीची धार त्या काळी जी होती तीच आजही आहे. त्यांनी केलेलं कार्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून, जीवाची बाजी लावून लढलेला सरसेनापती हंबीररावजी मोहिते साहेब या ठिकाणी महाराष्ट्राला परिचित आहेत. हे नाव घेतल्यानंतर या ठिकाणी अंगावरती शहारा येतो. एवढी जबरदस्त लढाई जिंकलेला आणि जिंकणार असणारे हे सरदार होते, सरसेनापती होते. छत्रपतींच्या राज्यामध्ये लढाई जिंकण्यामध्ये सिंहाचा वाटा कोणाचा होता तर आदरणीय सरसेनापती हंबीररावजी मोहिते मामांचा होता. मामांचं कार्य हे अख्ख्या महाराष्ट्राला, महाराष्ट्रातील मराठी जनतेला परिचित आहे आणि त्यांना या प्रकरणामध्ये विनाकारण आणून महत्त्व वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. ज्यांनी केला त्यांचा सगळ्यांचा आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राच्या सरपंचांच्या वतीनं मी निषेध व्यक्त करतो आणि या ठिकाणी सरसेनापती हंबीररावजी मोहिते यांना या ठिकाणी आम्ही नम्र अभिवादन करतो.
सेनापती हंबीरराव मोहिते यांचं नाव घेऊन जी बाईट तयार केली की त्यांच्या घराण्यातील महिला, त्याच्यावर लगेच बेजबाबदारपणे संजय राऊत साहेबांनी बी त्याचा आधार घेऊन वक्तव्य केलं. तर असं वक्तव्य करणाऱ्यांच्यावर वेगळा कायदा म्हणजे याने काय होते की समाज माध्यमात तेढ, म्हणजे ज्यावेळेला एखादा उल्लेख होतो, आता हे जे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचं गाव आहे जिथं आपण आज निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत सरपंच परिषदेच्या माध्यमातून, आमचे अध्यक्ष आहेत जितूदादा भोसले, त्यांनी मगाशी सांगितलं की कायदा अशा पद्धतीने झाला पाहिजे की तो जो व्हिडिओ आहे जो समाज माध्यमात पसरतोय, खूप वेगानं पसरतोय. त्याच्यावर कुणीही विचार करत नाही, त्याची काही शहानिशा करत नाही. ती महिला इथली या तळबीडची आहे का, या घराण्यातील आहे का, ही शहानिशा न करता त्यांनी जो व्हिडिओ केला अशा व्हिडिओवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि जे आक्षेपार्ह वक्तव्य करतात यांच्यावर सुद्धा कायदा तयार झाला पाहिजे की असा कुठलेही आक्षेपार्ह वक्तव्य ज्या वेळेला राहुल सोलापूरकर जे परवा बोलले छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल, त्यांच्यावर सुद्धा हे असे बेताल वक्तव्य वारंवार महाराष्ट्रात होत आहेत आणि सामाजिक तेढ निर्माण होत आहेत. म्हणून त्याला कठोर शिक्षा आणि कठोर कायदा तयार झाला पाहिजे, हे माझं सरपंच परिषदेच्या माध्यमातून मी मत व्यक्त करतो.